रस्त्यात अभिनेत्रीवर आला धक्कादायक प्रसंग, भांडणं झाली, कपडे फाडले, फोन खेचला, पण कोणी काही बोललं नाही. Video viral. Video पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल. सोशल मीडियावर कायम अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. पण आता जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील मोठा धक्का बसेल. तेलुगू अभिनेत्री sowmya janu एका व्हायरल व्हिडिओमुळे चर्चेत आली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये अभिनेत्री कर्तव्यावर असलेल्या ट्रॅफिक होमगार्डला मारहाण करताना दिसत आहे. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अभिनेत्री चुकीच्या बाजूने स्वतःची कार चालवत होती. अशातच अभिनेत्रीला पोलिसांनी पकडल्यानंतर सौम्या पोलिसांसोबत भांडू लागली. ही घटना हैदराबादच्या पॉश बंजारा हिल्स भागातील आहे. सौम्या आणि ट्रॅफिक गार्डच्या वादाचा मोठा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओनुसार सदर घटना शनिवारी 8 वाजून 20 मिनिटांची आहे. व्हिडिओमध्ये ट्रॅफिक गार्ड आणि अभिनेत्रीभोवती अनेक नागरिक आहेत. पण कोणीच त्यांच्यातील वाद सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. मोठमोठ्याने वाद घालत असताना अभिनेत्रीने ट्रॅफिक गार्डला मारहाण केली. त्यांचे कपडे फाडले. एवढंच नाही तर फोन देखील खेचून घेतला. या प्रकरणानंतर ट्रॅफिक होमगार्डने बंजारा हिल्स पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. व्हायरल झालेल्या व्हिडिओचा वापर करून घटनेची माहिती दिली आणि पुरावे सादर केले. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यामुळे लोकांमध्ये रोष निर्माण झाला. एवढंच नाही तर सौम्या जानूवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली जात आहे. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अभिनेत्रीने एका स्थानिक वाहिनीशी संपर्क साधला. अभिनेत्रीने माझं काहीच चुकलं नाही असं म्हणत स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. अद्याप अभिनेत्रीची चौकशी झालेली नाही. पण सौम्याला ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे.
असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.